Ratnagiri तालुक्यातल्या पावस गोळप भागांसह राजापूर तालुक्यात शुक्रवारी रात्री वादळी वाऱ्यासह ढगफुटीसदृश मुसळधार पाऊस कोसळला. त्यामध्ये आडिवरे इथे नदीचं वाढलेलं पाणी काही मिनिटांच्या कालावधीत थेट बाजारपेठेत घुसलं. वेगानं वाढणाऱ्या पाण्याने प्रसिद्ध श्री महाकाली मंदिराच्या परिसराला चहूबाजूनी पहिल्यांदाच वेढा घातला. बघता बघता पाण्याने थेट मंदिर परिसरात धडक दिली. तब्बल 42 वर्षांनंतर आडिवरे बाजारपेठेत पहिल्यांदा पुराचं पाणी घुसल्याचं सांगण्यात येत आहे. काही मिनिटांमध्ये वेगानं वाढलेल्या पाण्यामध्ये बाजारपेठेसह त्या परिसरातील रस्ते आणि संपूर्ण परिसर पाण्याखाली गेला. शुक्रवारी रात्री बाजारपेठेतील व्यापाऱ्यांनी दुकानं बंद केली. मात्र अचानक रात्री 9च्या सुमारास पूरपरिस्थिती निर्माण होऊन पुराचं पाणी बाजारपेठेत घुसलं. महाकाली मंदिर आणि बाजारपेठ परिसरासह त्या भागातील रस्ते, दुकाने पुराच्या पाण्याखाली गेली. पाण्याचा वेग इतका जास्त होता की व्यापाऱ्यांना माल सुरक्षित ठिकाणी हलवण्याची संधीच मिळाली नाही. अनेक दुकानांमध्ये पुराचं चिखलमिश्रित पाणी घुसून मालासह साहित्याची नासधूस झाली. लवकरच शाळा सुरू होणार असल्यानं अनेक व्यापाऱ्यांनी स्टेशनरीचं साहित्य दुकानांमध्ये विक्रीसाठी भरलं होतं. मात्र पुराच्या पाण्यामध्ये त्या साहित्याची वाताहत झाली. बाजारपेठेमध्ये घुसलेलं पुराचं पाणी अर्ध्या तासानंतर ओसरलं असलं तरी व्यापाऱ्यांच्या नुकसानीचा लाखो रुपयांचा तडाखा देऊन गेलं. रत्नागिरी तालुक्यातल्या पावसमध्येही बाजारपेठेतील अनेक दुकानं आणि घरात पाणी गेल्यानं नुकसान झालंय.
कोकणातील ताज्या घडामोडींसाठी आजच सबस्क्राईब करा कोकण टुडे चॅनल व नोटिफिकेशन बेल आयकॉनला क्लिक करून मिळवा नवनवीन अपडेट्स. तसेच लाईक व शेअर करायला विसरू नका.